आणि आता आपण ज्यांच्या मार्गदर्शनाची ते वाट पाहतोय सन्माननीय शटकरे साहेबांना विनंती आहे की सर्व कार्यकर्त्यांना आपण संबोधित करावं केवळ कलगाला बोलता नव्हे रायगडचं कळकरपणाचं नेतृत्व असलेल्या सुभाष शेठ घारे यांच्या नेतृत्वाखाली नारायणराव गामसे जयवंजीबाई इंदोळा रवींद्रजी धाने गजनजी देशमुख सचिनजी करणूक नितीन खाडे इमियाजेकर जयंत देशमुख मनोहर देशमुख अशा असंख्य सहकार्यांच्या पक्षप्रवेश प्रसंगी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संवाद मिळाव्याला आवर्जून त्यांनी लावली ते महाराष्ट्राचे अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री माझे ज्येष्ठ सहकारी नंदा नाररी झिरवाजी खास या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवाज रुपज असलेले इगतपूरचे आमदार हिरामणजी खोसकर ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा नेत्रदीपक सोहळा तुम्ही आम्ही सारेजण रायगडकर आणि उभा महाराष्ट्र अनुभवतो आहे ते आपल्या सर्वांचे नेते सुधाकरजी घारे नारायणरावजी डामसे मी मगाशीच उल्लेख या ठिकाणी केला भगवान शिख भोईर भरत भगत अशोक बगतराव दत्ताजीराव मुसुरकर एकनाथ धुळे व्यासपीठात या ठिकाणी उपत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्वच नावं घ्यावी अशी भरपूर नावं या ठिकाणी आहेत खालापूरचे पक्षाचे अध्यक्ष बैलमारे खोपलीचे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी माथेरानचे अजय सावंत सर्व सन्माननीय व्यासपीठ पत्रकार मित्र महिलांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामुळे जमलेल्या माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी तुम्ही चमत्कार करणारे एक नेते आहात अपघाताने या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावं हो लागलं तरी जिथं आणणारा नेता त्यांचं नाव आहे सुधाकर घारे याचा मला मनापासून अभिमान आणखी झालं राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात काही वेळेला राजकीय बंधनांना सुद्धा सामोरं जावं लागत असत परंतु पराजयाने न ते बघता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद कार्यकर्त्यांचं मोह सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती तातिने संघटित राहू शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणे रानभवतात या साऱ्याचा परिणाम निश्चितपणाने त्या ठिकाणी झाला की नारायणराव ना रामसे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकार्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ घाऱ्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण किमाया आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली आपल्या जयवंती ताईंनी दाखवली रवींद्रजींनी दाखवली गजानन देशमुखांनी दाखवली जयेंद्र देशमुखांनी दाखवली मनोहर देशमुखांनी दाखवली आणि मगाशी मी आवर्जून विचार ऐकत होतो सचिनजी तुमचे अतिशय मार्मिक शब्दात योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्या बद्दलचा आदर व्यक्त करत एकोणीस वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या भविष्याची चाहून चा आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकाऱ्यांचं अंतकरणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जाच्या भूमीमध्ये मी मनापासून खरं दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी इथल्या जणगणीशी माझा धिरव साहेब एकोणीसशे ब्याण्णव सालापासूनचा तसा संबंध आला चौऱ्याऐंशी सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आलो एकेचाळीस वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी या तालुक्यातल्या जनतेशी एकतरीची भावनिक बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गेल्या चाळीस एकेचाळीस वर्षापासूनची आली माझ्या मतदारसंघावरती मी जेवढं प्रेम केलं असेल तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा खचित अधिक जास्त या कर्जत खालापूरच्या मतदारसंघावरती जनतेवरती प्रेम केलं पण मला नम्रपणे सांगायचा की या मतदारसंघातल्या जनतेने सुद्धा इतक्याच पद्धतीचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आयुष्यभरासाठी दिला म्हणून ही वाटचाल मला त्या ठिकाणी निश्चितपणे करतात हाताने कधी चाली वाचत नसते योग्य पद्धतीने भूमिका बजावण्याची न्याय पद्धतीची भूमिका आपण स्वीकारल्याच्या नंतर जनता अतिशय पूर्णपणाचं पाठभर त्या ठिकाणी निश्चितपणाने उभं करत असत आणि म्हणत आज बरं बाई तुमचे विचार ठिकाणी ऐकले अशोकचे ऐकले एक एकनाथचे ऐकले गेले एक अनेक वर्ष आपण सोबत राजकीय जीवनामध्ये यशस्वीपणाची वाटचाल करत आहोत शेवटी आपल्या मनामध्ये असलेल्या भावना खतखत तुम्ही या ठिकाणी मोकेपणाने व्यक्त केली ही जी काही जवळीक का आपण गेली अनेक वर्षापासूनची जतन केली त्याच्यामुळे आज आपण मोकेपणाने या ठिकाणी बोलला मी या शिनी तांडूच्या पवित्र वेळेला एवढं सांगू इच्छितो आहे की सुधा घरे एकता नाहीत एक अजित पवार सहित राष्ट्रवादीची पूर्णपणाची ताकद त्यांच्या आहे कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो राजकारणामध्ये योग्य वेळ एके ठिकाणी येतच असते मला माहीत नव्हतं झेरवा साहेब की तुम्ही तुमच्या आयुष्यातली पहिली नेमणूक भारला तुम्ही मला असे बोललात मी दुसरं एकदा जिंकल्या दुसरा जिंकला पण तुम्ही पाठीमागे थांबला नाही माझ्या राजकारणामध्ये मी पंच्याऐंशी शतची विधानसभेची निवडणूक हरलो पण मी थांबलो नाही सुद्धा भाऊ कदाचित तुमच्याने माझ्यामध्ये एक साम्य असेल तुम्हालाही पहिल्या निवडणुकीमध्ये अपयश असेल पण परत पाठीमागे बघून घेण्याची वेळ तुमच्यावरती येणार ताकद आणि शक्ती राजकीय इच्छाशक्ती मनोनिग्रह प्रामाणिकपणाची लोकांची सेवा करण्याचं अविरत पद्धतीचे असलेले मनामध्ये असलेल्या भावना निरपेक्ष पद्धतीने साथ देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हे तुमचं सांघिकपण आहे काय तर राजकारणामध्ये पराभूत झाल्याच्या नंतर इतकी ताकद टिकू शकत नसते अनेकांनी आपल्या राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल देशभरामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती निश्चितपणाने अनुभव असेल पण झिरवाळ साहेब कोणकर साहेबांना या गोष्टीचा अभिमान आहे सा मदे, फेर दाले, खाले मदे की गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झाले पण कर्जत खालपूरमधली सुई सुद्धा हलवू शकली नाही हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला विश्वास प्रेम निष्ठा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राहत असते त्याचं होतक म्हणजे आजचा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळू शकतो थोडासा तुम्हाला यायला वेळ झाला तर मला एक सांगितलं पाहिजे की ते आज परदेशामध्ये जाणार होते ते दोघेही ते तसे दोन टोपी वाले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आधार समजा समाज म्हणून आपण सर्वजण एकच आहोत ते काँग्रेसच्या तिकीटावरती निवडून आले काँग्रेसला ही जागा ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन हजार एकोणीस सालामध्ये सोडली त्यावेळेला काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे आमदार शिवसेनेमध्ये गेले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसला उमेदवार दिले आणि जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले पदाधिकारी होते पण आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिले आणि ते सच्चा कार्यकर्ता म्हणून इगतपुरीकरांनी त्यांना विधानसभेवर ते तारखे आम कसं करून घ्यावी सुद्धा शेत एकेचाळीस वर्षात मी पण बांधवांच्या अनेक ठिकाणी गेलो असेल पण या दोघांकडून जर काय तुम्ही शिकल तर तुम्हाला सुद्धा राजकारणामध्ये विषयामध्ये लोकांच्या कामाच्या मध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता पडू शकणार कधी कुठे कशामध्ये जावं आणि आपल्या कामाचा पाठपुरा करावा याचा उत्तम पाहिजे ते दिशा त्या ठिकाणी देऊ शकतात हिरामण कोसकरांची सुद्धा तुम्हाला गमत सांगतो एक दिवशी सकाळपासून मी आणि दादा त्यांच्या कामाच्या मागे लागलो रात्री उशिरा त्यांना बोलवलो आणि रात्री बाराच्या नंतर त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला त्याचे काय परिणाम झाले ते मी आता या ठिकाणी सांगू इच्छित नाही पण त्याचे जे, जे परिणाम झाले त्याचे सर्वाधिक कोणाला ऐकायला लागलं ते मला ऐकायला लागलं पण हा बहादार नेता पंच्याहत्तर हजारपेक्षा जास्त किती वाटतं नेऊन आला सत्याऐंशी हजार मतांनी इगत प्रगत शकतात प्रगत मतदारसंघातून लोकसभेला यांच्या मतदारसंघामध्ये आपण खूप पिछाडीवरती होतो पण पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये दे त्यांनी एक प्राबल्य त्या ठिकाणी निर्माण केलं आणि एक निश्चितता त्या ठिकाण ठेवलं सुद्धा ज्या पद्धतीने तुम्ही काम करता मग अशी उल्लेख केला या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे या तालुक्याच्या अनेक अर्थाने या तालुक्याचा महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये नावारोपाला येतो पण बुद्धीने काम करणारा नेता ज्याला मतदारसंघाला लागतो त्याला त्या गावाचा आणि त्या परिसराचं नाव सुद्धा कधीतरी उंचावलं जाऊ शकत असत कल्पकता तुमच्या मनामध्ये आली की पनवेलपासून येणारा आपला हा जो काही रेल्वे मार्ग आहे उद्याच्या भवितव्याच्या कालाधीमध्ये दे लोकल मुंबई पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल पासून किंवा आपल्या दुसऱ्या मार्गापासून या ठिकाणी येईल आणि मग नव्याने होणाऱ्या रेल्वे स्टेशनला वीर हुतात्मा गिराजी पाटील यांचं नाव द्यावं अशी जाहीर सभे माध्यमात आपण मागणी या ठिकाणी केली मी आपल्याला आश्वस्त करतो केव्हा लोकसभेचा खासदार रायगड लोकसभा मतदारसंघाचा म्हणून नव्हेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून देशामध्ये मोदी साहेबांच्या अमित भाईच्या नेतृत्वाखाली एनडीएमध्ये अमित जर सहभागी झालेला आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण केलेली मागणी रेल्वे मंत्र्यांच्याकडे पंतप्रधान महोदयांच्याकडे अमित भाईंकडे काम तुमचा सहकारी म्हणून सुनील प्रमाणिकरण करेल नव्हे तर केंद्र सरकार त्या संदर्भातली था मान्यता कशी त्या या दृष्टीकोनं आम्ही पूर्णपणा त्या ठिकाणी प्रयत्नाची पराकार दामसेजी मी तुम्हाला हो गेले अनेक वर्ष ओळखत जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आहात सभापती त्या ठिकाणी काम करण्याचा तुम्ही अतिशय पद्धतीने प्रयत्न केलात देवंत इंदोळा या पंचायत सभेच्या उपसभापती सुद्धा राहिल्या रवींद्रजी दांजे असलेले सर्वच सहकारी ज्या पद्धतीने आज या ठिकाणी येत आहेत गजाननजी देशमुख याचा अर्थ आपल्या नेतृत्वाच्या बद्दलचा असलेला विश्वास तुमच्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये किंवा या तालुक्यामध्ये झुप्त विकासाच्या कामाला हे दिलं जाईलच मनामध्ये कसलीही शंका त्या ठिकाणी ठेवू नका आदितीच्या शिवजन मतदारसंघाला जेवढा जा निधी जाईल त्याच्यापेक्षा काकणभर सरस अधिक निधी या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामाचा उत्पन्न असेल त्याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये संधी काही कारण नाही खरं जर का माझ्या मनामध्ये असतं म्हणजे राजकीय जे काही पेज प्रसंग होते किंवा जी काही मर्यादा होती त्याचं पालन योग्य मी केलं त्यात आज वेगळा निकाल या मतारसंघात लागलेलं आपल्याला लाग लाग पालन होऊ शकला असत ठीक आहे आज ना उद्या खालीला काहीतरी त्याची भरपाई करण्याची वेळ येतच असते आज आपण पुन्हा एकदा एकत्रितपणाने त्या निमित्ताने काम करत आलो तुम्ही काम करत राहा तुमच्या पाठीमागची शक्ती अबाधित राहील याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये थी मात्र शंका न आज हा तालुका झेवा साहेब जसं इगतपुरी तालुका एकेकाळी घडला गेला नाशिकच्या परिसरामध्ये कृषी आणि अन्य क्षेत्राला जशा पद्धतीने वाव त्या ठिकाणी आहे तसं आज पर्यटन क्षेत्रात सुद्धा वाव आहे आणि आज अलिबागच्या बरोबरीने कर्जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आज व्यवसायाच्या माध्यमातून पर्यटन भार मोठ्या प्रमाणावरती वाढतोय अशा वेळेला या तालुक्याचं सत्व या तालुक्याचा स्वातंत्र्याचा जाजवल्ला इतिहास संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीचा इतिहास आणि बहुजन समाजाने परस्परामध्ये राखलेलं सामंजस्य हे पुढच्या नेतृत्व कालावधीमध्ये सुद्धा सुद्धा सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे त्या ठिकाणी पार पाडलं जाईल याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आज आमच्या अरुणजी मालुसरे जे आ उभाटा शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी काम करतात त्यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आणि इम्तियाजी पोंजेकर असतील दीर्घकाळचे आपण एकमेकांच्या सोबत त्या ठिकाणी त्यानिमित्ताने काम केलंय अनेक दिवसांनी अनेक महिन्यांनी आज कर्जत मध्ये ना असं कधी गेल्या पस्तीस वर्ष घडलं नव्हतं या वेळेला उशीर झाला पण उशीर झाला त्या उशीराची भरपाई दुप्पट व्याजाने करणारा मी कार्यकर्ता एवढे पंधरा दिवसांनी माझी कर्जत काल्हापूरला फेरी झालं नाही असं हिरवळ साहेब कधीच घडलं नाही यापूर्वी या मधल्या कालाधीमध्ये ज्या राजकीय घडामोडी असतात त्यांचं घडलं आहे पण नारायण राऊ मधल्या कालाधीमध्ये यांनी पक्षाचा राजीनामा दिला तर पक्षाने त्याचा राजीनामा स्वीकृत केला राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक गोष्टी घडत असतात त्याच्यात काही कोण कोणाला काय दोर देऊ शकत नाही आपापला राजकीय पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला त्या ठिकाणी आहे होय आम्ही देवेंद्रच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो दादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो विचार आहे तो आभाभेट ठेवूनच आमची राजकीय वाटचाल कुठल्या चालू विचारेल याच्या कोणाच्या मनामध्ये संधी असे काय कारण आणि म्हणूनच तुम्ही एका मतदारसंघापुरतं सीमित नाही लढाऊपडा कसा असू शकतो कार्यकर्त्यांच्या पद्धती जिव्हाळा ज्या पद्धतीने आपण टिकून ठेवला त्याच्यामुळे दे आज इतकी भरगतच्या सभा आपल्याला या ठिकाणी त्या निमित्ताने पाहायला मिळाली आणि म्हणूनच तुम्हाला आता जेवण साहेब कळलं असेल नाहीतर मी कधी रागात प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलत नाही पण काल तुम्हाला बोललो आणि तुम्ही पररा देशातली जाणारी तिकीट रद्द करून या कार्यक्रमाला आलात त्याची मदत तुमचे आभार मानतो कार्यकर्त्याची कदर हे एक सहकारी ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो सुद्धा घारे सरकार लढाऊ कार्यकर्ता ज्याला जिद्दीने पक्ष उभा करण्यासाठी असंख्य सहकार्यांसोबत घेत यशस्वीपणाने वाटचाल करतो त्याला मी परराष्ट्रात परदेशामध्ये परत एकदा जाईल पण कळत नाही येण्याची संधी मी सोडणार नाही हा मनातला तुमचा विचार या कार्यक्रमाच्या बद्दलचा आदर किती मोठ्या कमरचा हो आहे हे आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी निश्चितपणे जाणू आहे पण आज आपल्या माझ्या सर्व मी एवढंच आश्वस्त करतो की ज्याने आज, हो आज पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला खरं आहे मग अशी सचिनजी तुम्ही म्हणालात की सगळे व्यासपीठावरती असणारे कार्यकर्ते आज समोर बसलेले बघतायत कारण हे व्यासपीठ इतकं मोठं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं व्यासपीठ हे अशाच पद्धतीने नेहमी सजलेलं असतं विचाराची आदान प्रदान करतं कार्यकर्त्यांची जवळीक त्या ठिकाणी साधत असतं आणि त्याच्यातून एक नवा विचार सोबत घेत आपण यशस्वीपणाने त्या ठिकाणी वाटचाल करत असतो त्या यशस्वीपणाचा वाटचालीचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे असं या ठिकाणी आम्ही मानतो आहे नऊ एप्रिल हा दिवस आम्ही कधी विसरणार नाही नऊ ना न तारीखात अशोक का ता विसरणार नाही कारण आठ दहा महिन्याच्या नंतर मी इथे आलो सगळेजण आपण सोबत आहोत अनेक महिन्याच्या कालावधीच्या नंतर आपण जेव्हा एकत्रितपणाने येतो त्याला उद्याच्या भवितव्याची चावूल मानामध्ये ठेवत आपण काम करण्याची मानसिकता करतो एकदा दादांचा भव्य तेव्हा कार्यक्रम झाला आपण यशस्वीपणाने वाटचाल करत असताना निर्णय घेतल्याच्या नंतर आपण गरजतलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दोन वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन आपण यशस्वी केलं त्याच्यामध्ये सुद्धा सुद्धा तुमचा सिंहाचा मोलाचा वाटा राहिला एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना एनडीए मध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला दोन दिवशी यशस्वी शिबिर आपण या ठिकाणी केलं होतं त्याच वेळेला एक प्रचंड जाहीर सभा कर्जतकराने अनुभवलेली होती प्रचंड जाहीर सभा झाली त्या सभेचं दुसरं प्रतिबिंब या मधल्या कालावधीमध्ये या सगळ्या घडामोडीच्या नंतर सुद्धा इतक्याच पद्धतीने टिकून ठेवण्याचं अवघड शुभनुष्य ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी म्हणून पेलेला ती बाब अत्यंत यशस्वी पद्धतीने होऊ शकते आपण सांगितलं की आदिवासी बांधवांच्यासाठी सांस्कृतिक भवन असावं आता हे दोन महत्वाचे नेते आहेत हे मला मार्गदर्शन करतील त्यांना चार मिळालं तर त्याच नाही हे एक जण आहे आणि हे ते ते एक तिथे दोन जे एक होईल त्याच्या तिघांपेक्षा जास्ती फोटो होईल त्याच्यात माझ्या का मनामध्ये काय शंका आहे पण आदिवासी बांधवांच्या साठी आता तारीख वगैरे लिहून तेव्हा परत चुकवायची नाही पुढच्या नऊ एप्रिल दोन हजार सव्वीसच्या अगोदर हे आदिवासी भवन झालं पाहिजे आणि त्याच्या उद्घाटनला तुम्ही आलं पाहिजे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं संस्कृती विचारधारा उद्याचं भवितव्य केवळ मंदिर एका कारणासाठी त्या ठिकाणी उभं राहणार नाही तर उद्याच्या भविष्याची वाटचाल नंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वाचण्याची ताकद करण्याचं काम आपण सगळे पुढच्या कालाधीमध्ये सामुदायिकरित्या करूया एवढं त्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी आम्ही सांगू सांगू इच्छितोय तुम्हाला माहिती असेल जिरव साहेब अजितदादाने वारंवार उल्लेख केला अख्ख्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं कार्यालय सर्वात जर काय क्रमांक एकचं कुठं असेल तर ते सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली आज कर्जत तालुक्यामध्ये चालत आहे अनेक वेळा उल्लेख केला होता भगवानसे मी आज या ठिकाणी आपल्याला समाधान वाटावून बोलतो अशाचा भाग नाही अनेक जाहीर करावामध्ये अजितदादा ते बोलतात आणि अजितदादा फारसी कोणाची स्तुती करण्यासाठी प्रसिद्ध आहेत असं नाही करकटपणाने एखादी चूक असेल ते सांगण्यामध्ये ते त्या ठिकाणी बोलत असतात पण एखादी गोष्ट ज्याला चांगली होत असते त्यावेळेला त्याच्या पाठीवरती शाबासकीचा हात फिरवणारा मोठ्या मानाचा नेता म्हणजे कोण तर अजितदा आहेत हे मला कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी सांगत आहे पण भव्य दिव्य पाहिजे केवळ त्या ठिकाणी इमारत आपली अशाचा भाग नाही तर त्या इमारती मधून लोकांना सुद्धा भव्य दिव्य पद्धतीची सोप्या साकार होण्याची ताकद निर्माण करण्याचं कार्यालय म्हणजे माझं कर्जच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय एवढंच मला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगत आहे जिद्द उमेद पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा याच पद्धतीने तुम्ही सगळे चालू ठेवत राहा वारंवार राहायचं आहे विविध विकास कामाच्या निमित्ताने यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी एवढं सांगू इच्छितो आहे पक्षाची पूर्णपणाची ताकद मगाशी जे काय सगळे वक्ते बोललेत ना ते सगळे इथं बसले हे जरी कमी झालं असलं तरी हे आहे हे म्हणजे ते जरी कमी झालं ते इथे आहे आणि त्याची जाण आणि जाणीव अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा निश्चित आहे की एखादा कार्यकर्ता ज्या पद्धतीने पक्षाच्या संघटनेसाठी काम करत असतो नऊ वाजत आले तरी सुद्धा माझ्या माया माय माऊली या ठिकाणी बसल्यात एकही माझी माय माऊली या ठिकाणी हल्ली नाही याचा अर्थ सुधा भाऊच्या नेतृत्वाचा प्रचंड विश्वास हा त्यांच्या मनामध्ये त्या जा ठिकाणी जागरूकपणा नाही एक आपला आकाचा भाऊ ज्याला राजकीय भविष्याची वाटचाल करत असतो भगिनींच्या नाताने त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे ही बनस्वीपणाची भावना ज्याला माता भगिनीच्या मनामध्ये येते ते नेतृत्व कधी पाठीमागे राहत असतं ते यशस्वीपणाने पुढची वाटचाल करत असतं तुमच्या स्वभावाचा दुसरा गुण म्हणजे नम्रता ही आहे नमूपणाने जमिनीवरती पाऊल ठेवून चालणारा माणूस कधी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये अजिबात पाठीमागे जाऊ शकत नाही मी याचा अर्थ काय ज्याला समजायचा असेल त्यांनी समजावा अजय <laughs> भगवानचे भर हे सगळे हातले त्यांना समजलं मला काय बोलत आहे हाच कायम राहू द्या शेवटी आयुष्यभरा हा ठेवा तुम्हाला भविष्यातली उंची गाठण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त ठरेल त्याच्यात माझ्या मनामध्ये काय साकारचं काय काय लोक पाहत असतात था काय मानसिकतेने कोण त्या ठिकाणी काम करत असतात कशा पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये काय पद्धतीने विचारत असतात आणि या सगळ्या गोष्टीचा पाठबो मोठ्या प्रमाणात पाठीमाग मिळालेला असताना नव्वद ब्याण्णव हजारची मतं आपक्ष मिळवणं सोपं काम राहू शकत नाही ती ताकद या कालापूरच्या कर्जाच्या जनतेने आपल्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी केलेली आहे पाठीमागे वळून बघता पुढची यशस्वीपणाने वाटचाल करा आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे निश्चितपणे त्या ठिकाणी आहोत मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये जावेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेलं असेल असा कार्यक्रमाला एवढंच अशा प्रसंगी या ठिकाणी सांगायचा आहे पुन्हा एकदा माझ्या या सर्व सहकार्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो मनापूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय बलशालीपणाने वाटचाल करतो आहे की या सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघापासून ज्या पद्धतीने सुरू राहील की उद्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचा कानाकोपऱ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत निश्चितपणे त्याचे प्रतिभा उमटतील वडा विश्वास प्रदेशाध्यक्षांना त्या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा अंत्यक्रणापासून आपल्या सर्वांचं स्वागत जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र